सीट 11Aचा चमत्कार, एअर इंडिया विमान दुर्घटनेतून वाचलेला एकमेव प्रवासी. एका भीषण विमान अपघातात जेव्हा 204 लोकांचा मृत्यू झाला, तेव्हा एकच माणूस वाचला. सीट क्रमांक 11A, खिडकीजवळची जागा, पण नियतीने त्याच सीटला एक जीवनदानाचं द्वार बनवलं. आज आपण जाणून घेणार आहोत Air India AI171 या भीषण अपघातातून कसा वाचला रमेश विश्वासकुमार Bucharvada. गुरुवारच्या दुपारी 1:43 वाजता एअर इंडियाचं AI171 हे विमान अहमदाबादहून लंडनच्या दिशेने झेपावलं. फक्त काही क्षणातच विमानाने 625 फूट उंची गाठली आणि अचानक धडाकन विमान BJ medical कॉलेजच्या हॉस्टेल इमारतीवर आदळलं. विमानात प्रवासी आणि 12 कर्मचारी होते.
242
त्यातील लोकांचा जागीच मृत्यू झाला.
241
पण या सर्व मृतांमध्ये फक्त एक माणूस जिवंत बाहेर पडला. त्याचं नाव होतं रमेश विश्वासकुमार Bucharvada. वय 38 वर्ष, ब्रिटिश नागरिक आणि तो बसला होता सीट 11A वर. एरोलोपा नावाच्या वेबसाईटनुसार एअर इंडियाच्या बोईंग 787-8 ड्रीम लायनरमध्ये सीट 11A ही इकॉनॉमी क्लासच्या पहिल्या रांगेतली जागा आहे. खिडकीजवळची सीट आणि महत्त्वाचं म्हणजे आपत्कालीन दरवाजाच्या अगदी मागे. हीच गोष्ट रमेशच्या जीवदानाला कारणीभूत ठरली. अपघाताच्या काही क्षणांनंतरच एक व्हिडिओ समोर आला. त्यामध्ये जखमी अवस्थेतील रमेश अँब्युलन्सकडे चालत जाताना दिसतो. आजूबाजूला लोक विचारत आहेत, इतर प्रवासी कुठे आहेत? रमेश स्वतःच्या रक्ताने माखलेला गुजराती भाषेत सांगतो, विमान फुटलं, ते सगळे अजून तिथेच आहेत. अहमदाबादचे पोलीस कमिशनर GS Malik यांनी ANIला सांगितलं, आम्हाला एकच प्रवासी जिवंत सापडला आहे, सीट 11A वरचा. तो सध्या हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहे. इतरांचा तपशील अजूनही संपूर्ण नाही. फ्लाईटने टेक ऑफ केल्यानंतर फक्त काही सेकंदातच संपर्क तुटला. विमानात काहीतरी तांत्रिक बिघाड झाला असावा असा प्राथमिक अंदाज आहे, पण तपास सुरू आहे. या अपघाताने अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाली आहेत. जगभरातून अनेक जण आपले आप्तमित्र गमावले. पण या सर्वांमध्ये एक सीट 11A एक चमत्कार बनून उभी राहिली.
ही केवळ योगायोगाची गोष्ट होती का, की नियतीचा एखादा अदृश्य हात? तुम्हाला काय वाटतं? कॉमेंटमध्ये नक्की कळवा. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही Mysterious World Marathi या चॅनलवर नवीन असाल आणि अशा रहस्यमय गोष्टी आवडत असतील तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून पुढचे व्हिडिओज मिस होणार नाहीत. परत भेटू एका नवीन थरारक आणि मिस्टीरियस व्हिडिओसह. जुळून रहा मिस्टीरियस वर्ल्ड मराठीवर.